उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून गोसेवक नवनाथ दुधाळ यांनी आता लोकसभेच्या आखाड्यात उडी घेतलेली आहे. त्यांनी देखील आता अ, विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून लोकसभा लढवण्याचं जाहीर केलेलं आहे. ते उमेदवार माझ्यासोबत आहेत. अ, मला सांगा, काय तुमचे मुद्दे असणार आहेत? आपण अ, देखील अ, ही घोषणा केलेली आहे.
प्रथम पहिला मुद्दा असेल गोमाता, देशाचे राष्ट्रमाता म्हणून घोषित केलं पाहिजे. दुसरा मुद्दा असेल ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती घोषित केली जाईल, त्यांचं सेपरेट मंत्रालय असेल, गोमातेचं पण सेपरेट मंत्रालय असेल. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो कर्जमुक्तीचा असेल. आणि चौथा जो आहे तो तुमच्या जे पेंडेमिक जे षडयंत्र होतं, जे महामारी म्हटलं होतं, त्या महामारीला नायनाट करण्यासाठी असे चार ज्वलंत मुद्दे आहेत. आणि शेतकऱ्यांना चोवीस तास शेतामध्ये जर पाणी असेल, लाईट असेल तर त्यांना आपल्याला जीवन जगता येईल.
तुमच्यासमोर मोठ्या मोठ्या उमेदवार जे आहेत त्यांचं आव्हान असणार आहे. तुमचे मुद्दे कसे किंवा इतर कुणाचा तुम्हाला पाठिंबा कसा असणार?
बघा, आमच्या स-, क्रांतिकारी संघटनेचा पाठिंबा आहे आम्हाला. हे राजकीय ज्या पार्टी आहेत यांचा पाठिंबा देऊ शकणार नाही ते, कारण आमचे मुद्दे जे आहेत ते जनतेचे मुद्दे आहेत. आम्हाला पैसा नको आहे, आम्ही पैसा पण कमवणार नाहीत. जे काही व्य-, असेल व्यवस्था ती सगळी व्यवस्था आम्ही जनतेपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहोत.
प्रचाराची कशी र- अ, तुमची अ, आखणी पा- केलेली आहे? कसं कसं गावोगावी कसं पोहोचणार?
गावोगावी तुमच्या मीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, कमी खर्चामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आम्ही कसं पोहोचायचं ते प्रयत्न करणार आहेत. आम्हाला मोठे मोठे बॅनर लावायला जर आम्ही पैसा वेस्ट केला तर तोच पैसा तुमच्या जनतेच्या खिशातून काढला जाईल आणि परत त्यांचा, त्यांना तो तुमच्याकडनं काढला जाईल. म्हणून ऑब्विसली, कारण बघा तुम्ही आज जे मुद्दे बघा, आम्ही जे मुद्दे तुम्हाला मांडलेत आज पत्रकार परिषदेमध्ये ते मुद्दे कुठल्याही पक्षाकडे नसतील.
विजयाची खात्री वाटते?
आज बघा कुठले म-, मुद्दे जे इतकं ज्वलंत आहेत की त्यांना खायला दोन वेळचं अन्न पण नाही आहे आणि ते आपण अन्न स-, जो शेतकरी पिकवतोय आणि तो त्यालाच उपाशी मारावं लागतं आणि आत्महत्या करायची पाळी त्यांना आलेली. त्यांच्या आत्महत्या आम्ही थांबवणार शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांसाठीच आम्ही.
नक्कीच शेतीसह विविध अ, ज्या मागण्या आहेत अ, किंवा जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी या आखाड्यात उतरलो असून विजय नक्की आपलाच होणार अशी अ, विश्वास देखील आता दुधाळ यांनी व्यक्त केला आहे. बालाजी सुरवसे, saam T V, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.